कजगाव गाव करें करें कजगा बस स्टँड परिसरातील अतिक्रमण गावकर यांच्या पुढाकारानं काढण्यात आले कजगाव तालुका भडगाव येथील बस स्टँड परिसरातील अतिक्रमण वाद विकोपाला गेल्यानं गावकर यांच्या पुढाकारानं बस स्टँड परिसरातील अतिक्रमण काढण्यात आले असून पूर्ण बस स्टँड परिसर मोकळा झाल्यानं एस टी महामंडळाच्या बसेस बस स्टँड मध्ये खाली उतरवण्यात आल्या कजगाव अतिक्रमण विषय नेहमी चर्चेचा ठरलाय वेळोवेळी गावकऱ्यांनी अधिकाऱ्यांना अर्ज करून व कठोर पावले उचलून देखील कचगाव येथील अतिक्रमणकडे अधिकारी स्थानिक प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचं दिसून तरी कचगाव येथील बस स्टँड परिसरातील अशी मागणी बऱ्याच दिवसांपासून होत असून देखील याकडे का दुर्लक्ष केलं जात आहे हे कारण मात्र गुलदस्त्यात असून वेळीच कचगाव गाव अतिक्रमण मुक्त करण्यात यावे अशी मागणी गावकऱ्यांकडून जोरदार होत आहे अधिकाऱ्यांनी त्वरित याकडे लक्ष देऊन कचगाव गाव, गाव हे अतिक्रमण मुक्त करावं अशी मागणी होती आहे तर आज कचगाव बस स्टँड परिसरातील अतिक्रमण गावकऱ्यांच्या पुढाकारानं काढण्यात आले लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी अमीन पिंजारी कचगाव तालुका भडगाव जिल्हा जळगाव चांगले सहकार्य करून राहिले आणि म्हातारे पोतारांना रोडावर बसता यायचं नाही ट्राफिक व्हायची हे जे काही आता आहे हे एकदम व्यवस्थित केलेले आहे तर प्रशासनाने पण याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे गावाचे म्हणजे पुरस्त परिसर एकदम स्वच्छतेने इतका अतिक्रमणचा वेळा लागलेला होता तर आता दोन तीन दिवसापासून आमच्या गाववाल्यांनी एकदम व्यवस्थित हे केलेले आहे आकळा भांगडी काही ना काही रोज इथं काही ना काही सुद्धा हॉस्पिटला उभं राहायला जागा राहायची नाही काही नाही आता हे चांगलं झालं इथं वाद होतो इथं रोज वाद व्हायचा रोज अतिक्रम भरपूर झालाय का हो भरपूर अतिक्रमण भरपूर अतिक्रम निघाला पाहिजे का असं वाटतं का तुम्हाला सर्वांची मागणी पुरा परिसराची मागणी पुरा गावाची मागणी का अतिक्रम निघाला पाहिजे पाहिजे सर्व का सर्व पक्के तो तो पक्के अतिक्रम भिक पक्के कच्चे सर्व निघाला पाहिजे लोकनायक न्यूज